एपिसोडची सुरुवात सुभेदारांच्या घरात एका अतिशय प्रसन्न आणि कौटुंबिक वातावरणात होते. सगळेजण हॉलमध्ये जमले आहेत. अस्मिताच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम नुकताच पार पडला आहे. अस्मिताची आई जुन्या आठवणी काढत म्हणते, अस्मिता जेव्हा लहान होती ना, तेव्हा डब्यात जर श्रीखंडपुरी दिली तर डबा जसाच्या तसा परत यायचा, पण जर पिझ्झा दिला तर डबा फसतं. ह्यावर सगळेजण हसतात. तेव्हा अर्जुनचे बाबा प्रतापराव पण एक किस्सा सांगतात. ते म्हणतात, एकदा मी विरारला कामासाठी गेलो होतो, तर हिचा म्हणजे कल्पनाचा फोन आला की ताडदेवची पावभाजी घेऊन या. आता विरार ते ताडदेव, पण काय करणार, लाड पूर्ण करण्यासाठी गेलो आणि घेऊन आलो. हे ऐकून कल्पना लाजून हसते आणि सगळेजण पुन्हा हसतात. घरामध्ये आनंदाची लहर पसरलेली आहे. तेव्हा तिथे चैतन्य येतो. त्याच्या हातात एक केक आहे. तो उशिरा आला म्हणून कारण सांगतो, केक शॉपमध्ये खूप गर्दी होती म्हणून अर्धा तास वेट करावा लागला. पूर्णा आजी हसून म्हणतात, गोडासाठी सगळं चालेल. चैतन्य मस्करीत म्हणतो, मला तर वाटते बाळ जेव्हा बाहेर येईल ना तेव्हा वावा करण्यापेक्षा केक केक असं ओरडेल. यावर अस्मिता आणि सगळेजण खळखळून हसतात. ठरल्याप्रमाणे प्रतिमा आत्या आणि अस्मिता मिळून केक कापतात. वातावरण खूपच आनंददायी आहे. पण हे आनंदाचं वातावरण असतानाच एकीकडे सस्पेन्सची एंट्री होते. नागराज म्हणजे अस्मिताचे वडील यांना कोणाचा तरी फोन येतो. तो फोन बघून नागराजच्या चेहऱ्याचा रंगच उडतो. तो प्रचंड घाबरलेला दिसतो. त्याचा चेहरा घामाने डबडबलेला आहे. तो फोन कट करतो आणि तातडीने सुमनला निघायला सांगतो. तो म्हणतो, उशीर होतोय, चल निघूया. सुमनला नवल वाटतं. ती म्हणते, जेवण करून जाऊया ना. पण नागराज ऐकायला तयार नाही. तो इतका अस्वस्थ आहे की जणू काही यमराजच त्याच्या मागे लागले आहेत. सुमनला शंका येते. तिला कळतं की नागराज कशापासून तरी पळ काढतोय. ती एक युक्ती करते. ती म्हणते, मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे विसरले, ते काढते आणि येते. नागराज चिडतो, पण तो बाहेर जाऊन थांबतो. आतमध्ये सुमन विचार करते, यावेळी मी यांचा पाठलाग सोडणार नाही. हे नक्की कोणाला भेटायला चालले आहेत हे मला कळायलाच हवं. सुमनचा निर्धार पक्का आहे. ती सायलीला याबद्दल सांगायचा विचार करते, पण गडबडीत तिला सांगता येत नाही. सुभेदारांच्या घरात आता एक मजेदार खेळ सुरू होतो. प्रिया म्हणजे खोटी तन्वी सगळ्यांची नावं लिहिलेली चिठ्ठ्या घेऊन येते. नियम असा की ज्याचं नाव येईल तो ठरवेल की कोणी डान्स करायचं. पहिली चिठ्ठी अस्मिता उचलते. नाव येतं कल्पना. सगळेजण खुश होतात आणि अस्मिता फरमाईश करते की आता डान्स करतील पूर्णा आजी आणि अर्जुन. पण पूर्णा आजी नकार देतात. मग अस्मिता म्हणते, तर मग आई आणि बाबा म्हणजे कल्पना आणि प्रताप डान्स करतील. सगळ्यांच्या आग्रहाखातर प्रतापराव आणि कल्पना उभे राहतात आणि हृदयी वसंत फुलताना या गाण्यावर त्यांचं अतिशय गोड आणि रोमॅन्टिक डान्स सुरू होतं. हे बघून सायली, अर्जुन आणि पूर्णा आजी खूप खुश होतात. दुसरीकडे एक अतिशय थरारक सीन सुरू आहे. सुमन एका रिक्षात बसून नागराजच्या गाडीचा पाठलाग करत आहे. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि तणाव स्पष्ट दिसत आहे. ती रिक्षातूनच सायलीला फोन लावते, पण इकडे सायली घरात डान्स बघण्यात आणि आनंदात मग्न असल्यामुळे तिचा फोन टेबलावर वाजतोय, पण तिचं लक्ष जात नाहीये. सुमन स्वतःशीच म्हणते, सायली फोन का उचलत नाहीये? मला तिला सांगायचंय की मी महिपतच्या माणसांचा माग काढायला निघाली आहे. घरात खेळाची पुढची फेरी सुरू होते. पुन्हा अस्मिता चिठ्ठी उचलते आणि यावेळी नाव येतं अस्मिता. अस्मिता हसून म्हणते, आता डान्स करतील सायली आणि अर्जुन. हे ऐकून अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघतात.
अर्जुन आधी थोडा भाव खातो, मी नाही नाचणार, पण नंतर तयार होतो आणि मग सुरू होतो एक अतिशय रोमॅन्टिक परफॉर्मन्स. bahrun preet aali या गाण्यावर सायली आणि अर्जुन डान्स करतात. त्यांच्या डोळ्यात एकमेकांसाठी असलेलं प्रेम स्पष्ट दिसतंय. सायली लाजत असते आणि अर्जुन तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. हे क्षण खूपच जादुई आहेत. इकडे सुमनचा रिक्षा नागराजच्या गाडीचा पाठलाग करीत एका निर्जन स्थळी पोहोचतो. हा शहराच्या बाहेरचा एक ओसाड भाग आहे. नागराज गाडीतून उतरतो आणि एका जुन्या गोडाऊनकडे जातो. सुमन लपत छपत त्याच्या मागे जाते. ती एका जुन्या गाडीच्या आडोशाला उभी राहते. समोरचं दृश्य बघून तिला धक्काच बसतो. तिथे काही गुंड उभे आहेत आणि नागराज त्याच्यासमोर हात जोडून उभा आहे. तो गुंड नागराजला धमकावतो की आजपर्यंत महिपत साहेबांचा आदेश पाळला नाही असं कधी झालंय का? मग आज हे काय? सुमन हे सगळं बघते आणि तिला खात्री पटते की नागराज अजूनही महिपतच्या संपर्कात आहे आणि काहीतरी मोठं कारस्थान शिजतंय. घरात पुन्हा एक ट्विस्ट येतो. डान्स झाल्यानंतर अर्जुन पुन्हा एक नाटक सुरू करतो, जे खेळाचा भाग आहे. तो अस्मिताजवळ जातो, गुडघ्यावर बसतो आणि तिला प्रपोज करण्याचं नाटक करतो. तो म्हणतो, अस्मी, माय ब्युटिफुल वाईफ, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आज मी तुला प्रॉमिस करतो की इथून पुढे मी फक्त तुझ्यावर प्रेम करेन. हे ऐकून सायलीच्या चेहऱ्यावर क्षणभरासाठी वेदना दिसते, जरी तिला माहिती आहे की हे नाटक आहे. अस्मिता सुद्धा नाटकाचा भाग म्हणून रागाने म्हणते, सगळ्यांसमोर नाटक करण्याची गरज नाहीये, तुझा ड्रामा झाला असेल तर जा इथून. आणि मग सगळेजण जोरात हसतात. सायलीला हायसं वाटतं. शेवटी सायलीला तिचं लक्ष टेबलावरच्या फोनकडे जातं. ती बघते की सुमन काकूंचे खूप सारे मिस कॉल आले आहेत. तिला काळजी वाटते. ती विचार करते, सुमन काकू तर घरी गेल्या होत्या, मग इतके फोन का? इकडे सुमन गोडाऊनच्या बाहेर लपून सायलीला पुन्हा फोन लावते. यावेळी सायली फोन उचलते. सायली म्हणते, हॅलो सुमन काकू, कुठे आहात तुम्ही? काय झालं? सुमन घाबरलेल्या आवाजात अडखळत बोलते, सायली, सायली, महिपत, महिपत आणि आमचे. तिचा आवाज खूप घाबरलेला आहे. ती काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असते. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की सुमन सायलीला फोनवर सांगत असते, महिपत आणि आमचे. तेवढ्यात मागून एक गुंड येऊन सुमनच्या तोंडावर हात ठेवतो. सुमनचा फोन खाली पडतो आणि ती जोरात किंकाळते. ती किंकाळी सायलीला फोनवर स्पष्ट ऐकू येते. सायली हॅलो काकू हॅलो असं ओरडते. सायलीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. अर्जुन आणि चैतन्य धावत येतात. काय झालं सायली? आता सायलीला कळतं की सुमन काकू मोठ्या संकटात सापडले आहेत. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? गुंडांनी सुमन काकूंना पकडलं आहे का? आणि सायली आणि अर्जुन आता सुमन काकूंचा जीव कसा वाचवतील?